नमस्कार मंडळी. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या स्मृतींना उजाळा देणाऱ्या आठवण या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. काल आपण स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्याबरोबर सहकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या काही निवडक मान्यवरांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. आजही आपण आमदार पी एन पाटील यांच्या राजकीय, सामाजिक जीवनात त्यांच्या बरोबरीनं काम केलेल्या काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत. चला तर पाहूया स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या स्मृतींना उजाळा देणारा आठवण या विशेष कार्यक्रमाचा दुसरा भाग.
पी एन पाटील साहेब हे माझे जवळचे मित्र होते. त्यांना नेताही मी मानत होतो. अत्यंत निर्भीड आणि एकदा एखाद्याच्या पाठीमागं उभा राहिले की आसमान कोसळलं तरी ती त्यांचा निर्धार कधी बदलत नव्हते. स्वतःचा तोटा झाला तरीसुद्धा त्यात माघार नाही, अशा पद्धतीची विचारधारा होती. अनेक प्रसंगामध्ये माझा त्यांचा खूप जवळचा संबंध होता. कधीही कुठल्या मुख्यमंत्र्याला भेटायला जाऊ दे, मोठ्या मंत्र्याला भेटायला जाऊ दे, बाहेर मला कधी उभं केलं नाही तिने, कायम आत घेऊन जायचे. एखाद्या वेळेला मी जर जरा थांबलो बाहेर तर निरोप आतनं लावून द्यायचे, बोलवले. एवढं विश्वास आणि प्रेम तिने आम्हाला दिलं. आज आमचं खूप बऱ्यापैकी आम्ही आमचा गट उभा करू शकलो आहे कागल तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये पी एन साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक संघर्षाचे क्षण आम्ही आयुष्यामध्ये भोगले केले. हर एक संघर्षामध्ये पी एन साहेबांनी आम्हाला साथ दिली. आमचे पारंपरिक विरोधक तालुक्यातले हे खूप बलाढ्य होते आणि या बलाढ्य विरोधकांच्या ना दबून आम्हाला अस्पृश्यासारखी वागणूक या जिल्ह्यानं दिली. परंतु पी एन साहेब एकमेव असे नेते होते की ज्यांनी आम्हाला कायम जवळ धरलं. कुणाच्याही कुणाचीही पर्वा न करता अगदी आम्हाला पाठिंबा दिला. चांगल्या चांगल्या पदांवर काम करायची संधी त्यांनी दिली. माझ्या पत्नीला दूध संघाचं डायरेक्टर त्यांच्यामुळं मिळालं. मी महाराष्ट्र प्रदेशवर चिटणीस त्यांच्यामुळं झालो. जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष निवडणुकीमध्ये मी निवडून आलो त्यांच्यामुळं. ह्याच्यामध्ये पी एन साहेबांची खूप मोठी साथ ह्याच्यामध्ये आम्हाला उपयोगी पडली. मला नम्रतापूर्वक मान्य करावं लागेल.
त्या पी एन साहेबांच्या निधनाचं वृत्त ऐकून धक्का धक्काच बसला आपल्याला. आज खऱ्या अर्थानं पक्षनिष्ठा काय असते लोक जनतेचं काम तळमळीने कसं करायचं, अगदी सच्चा कार्यकर्ता म्हणून जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला पी एन साहेबांचे त्या ठिकाणी नाव घ्यायला लागेल. अशा वृ नेत्याचं दुःखद निधन झालं, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
कैलासवासी असे पी एन पाटील साहेब यांचे दुःखद निधन झालं. खरं म्हटलं तर हा नेता हृदयस्पर्शी असा सगळ्यांच्या भावना जाणून घेणारा नेता हरवलेला आहे आणि त्यामुळं करवीर तालुक्याची आणि जिल्ह्याची हानी अतिशय झालेली आहे. ही पोकळी न भरून येण्यासारखी पोकळी आहे. जनतेचा प्रश्न कुठलाही असला तर रात्रंदिवस फोन करून तो आपला प्रश्न सोडवत होते आणि सोडवत असता लोकांना ते आपल्या आपल्याशी वाटत होते. खरं म्हटलं तर करवीर तालुका पोरका झालेला आहे आणि अशा या हृदयस्पर्शी नेत्याला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पी एन पाटलांच्या सोबत बोलायचं झालं तर निष्ठा कशी असावी, कार्यकर्त्यांना कसं जपावं, हे म्हणजे पी एन पाटील. माझे मी ती माझा असा अनुभव आहे, कसलंही संकट त्यांच्या स्वतःवर आलं तर एखादा शब्द त्यांनी दिला तर निश्चितपणानं ते भविष्याने पाळत किती नुकसान झालं स्वतःचं ते कधी पर्वा केली नाही. अशा एका चांगल्या कार्यकर्त्याला Kolhapur जिल्हा आमच्या एका कार्यकर्त्याचा आधार होता. अशा एका नेत्याला आम्ही सगळे मुकलो. त्यांना भावपूर्ण मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.
कैलासवासी आमदार पी एन पाटील यांची राजकीय कारकीर्द ज्या घराण्यापासून सुरू झाली ते म्हणजे बोंद्रे घराणे. आता माझ्यासोबत आहेत बोंद्रे घराण्यातील ज्येष्ठ सदस्य पंडितराव बोंद्रे साहेब. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत.
सुरुवात आमदार श्रीपतराव बोंद्रे यांच्या कारकिर्दीतनं त्यांना मग हे करून मग पी एन पाटलांना सुरुवात केली. त्यातनं ते राजकारण त्यांचं चालू झालं. त्यांना मग प्रथम के डी सी बँकेत हे केलं संचालक, आणि त्यानंतर मग त्यांनी पुढची राजकारण चालू केली. पण बोंद्रे घराण्याचा वारसा कायम त्यांना पाठीशी राहिला.
ते आमदार होते काय तर ह्या बोंद्रे कुटुंबियांना वेळ पुरेसा द्यायचे का ते?
द्याय देत होते. ते जरी आमदार झाले तरी काही कार्यक्रम असेल काय असेल तर आवर्जून ते पुढं राहायचे. बोंद्रे परिवाराच्याकडं पी एन पाटलांना भावपूर्वक श्रद्धांजली.
दोन हजार दहाच्या इलेक्शनमध्ये आदरणीय पी एन साहेबांनी मदत करून मला रिंग रोड ह्या प्रभागातून निवडून आणण्यासाठी मदत केली. त्यावेळेला पी एन साहेबांनी एक सांगितलं होतं की जिथे आहे, ज्या पक्षात राहायचं तिथे शेवटपर्यंत प्रामाणिक राहायचं व त्याच पक्षाचं काम करायचं, अशी एक शिकवण त्यांच्याकडून वारंवार भेटायला गेलं की आम्हाला मिळत होती. आणि साहेबांचं अचानक जाणं ह्याच्यामुळं एक मोठी पोकळीक आमच्यामध्ये निर्माण झाली आहे. एक मोठा आधार बोंद्रे कुटुंबियांचा गेला आहे असं आम्हाला वाटतं. हा आधार कधी न भरून निघण्यासारखा आहे.
आता माझ्यासोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब सासने.
त्यांच्या काय भावना आहेत पाहूया.
मी तुम्हाला एकच क्षण पी एन पाटलांचा सांगतो. ज्यावेळी बाळासाहेब सरनाईकांना राज्य बँकेचं उपाध्यक्षपद मिळालं त्यावेळी मी गुलाबराव घोरपडे देवस्थान कमिटी चेअरमन माझी बाळासाहेब पी एनना गॅरेजवर भेटायला गेलो. त्यावेळी पी एन साहेब म्हणले, बाळासाहेब तुझं नशीब एवढं चांगलं आहे की मी कित्येक वर्षे के डी सी बँकेत असून मला साधं राज्य बँकेत संचालक होता आलं नाही, पण तुला उपाध्यक्ष मिळालं, मला आनंद आहे. पी एनचं एकच कौतुक वाटतं आहे की कार्यकर्त्यांना ते पदासाठी आनंदानं पद द्यायला तयार असायचे, कधी नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर दिसली नाही मला. आणि ते काँग्रेसची कित्येक वर्षे एकनिष्ठ आहे, तसंच आम्ही शिवाजीपेठेत काँग्रेसचं आमचं घराणं एकनिष्ठ राहिले.
पी एन साहेबांच्या जाण्यामुळं आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते आज पोरके झाले असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटत होतं की कुठलंही काम आम्ही आज केलं तर आमच्या पाठीमागे पी एन साहेब आहेत, त्यामुळं कुठलंही काम असलं तर ते आम्ही धडाडीनं आणि ताकदीनं करत होतो. निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला साहेबांनी जिल्हा परिषदला तीन वेळा उमेदवारी दिली, सभापती केलं. त्याचबरोबर दूध संघाला सुद्धा इतर ठिकाणी बघितलं तर आपल्या स्वतःच्या मुलांना किंवा इतरांना उमेदवारी देतात, पण साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. हे निश्चितपणानं साहेबांचे फार मोठे उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहेत. आणि असे असंख्य कार्यकर्ते साहेबांनी तयार केले. जिल्हा परिषदेची सर्वच्या सर्व पदं, समाज कल्याण असेल, महिला बाल कल्याण, बांधकाम, उपसभापती, शिक्षणार्थ आणि अध्यक्ष, ही सगळीच्या सगळी पदं ही आपल्या कार्यकर्त्यांना देण्याचा प्रयत्न केला. भोगावती कारखान्यासारख्या ठिकाणी चेअरमन म्हणून सुद्धा कार्यकर्त्याला साहेबांनी बसवलं. साहेबांचं कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं जे हे योगदान आहे हे जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही नेत्याचं नसेल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आणि साहेबांच्या जाण्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि आम्ही पोरकं झालो असं मी मानतो.
साखर कारखान्याचे माजी चेअरमन आदरणीय पी एन पाटील साहेब यांच्या जाण्यामुळं, निधनामुळं भोगावती सहकारी साखर कारखान्याची प्रचंड मोठी हानी झालेली आहे. कारण गेल्या सहा वर्षामध्ये स्वतः चेअरमन असताना आणि गेल्या सहा महिन्यामध्ये माझ्याकडं एका सामान्य कार्यकर्त्याकडं कारभार देऊन साहेबांनी या कारखान्याबद्दलची जी तळमळ आहे ती प्रत्येक वेळी प्रत्येक निर्णयाचं आपण स्वतः माहिती घेऊन लक्ष घालून हा कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहिला पाहिजे याच्यासाठी अतोनात कष्ट घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की भोगावतीशी निगडीत असणाऱ्या सर्वच लोकांनी हा कारखाना सभासदांच्या मालकीचा राहण्यासाठी मनपूर्वक प्रयत्न करणे हीच खरी आदरणीय पी एन पाटील साहेबांना श्रद्धांजली ठरेल. आणि मला खात्री आहे की साहेबांनी या कारखान्यासाठी केलेले प्रयत्न हे निश्चितपणे वाया जाणार नाहीत आणि हा साखर कारखाना शंभर टक्के पूर्वीच्या गतवैभवास येण्यासाठी साहेबांचे आशीर्वाद आणि त्यांनी केलेले प्रयत्न हे निश्चितच यशस्वी ठरतील. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आदरणीय साहेबांचं या साखर कारखान्याबद्दलचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपण सर्वजण एकत्रित येऊन पूर्ण करूया आणि तीच त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली असेल.
पी एन साहेबांच्या बरोबर गेली चाळीस वर्ष आम्ही खांद्याला खांदा लावून कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावर काम केलं. लोकांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन शांत आणि निवांतपणाने त्या बाबतीत ते निर्णय घेत होते. कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता ते पुरेपूर घेत होते. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्या पक्षाचा आहेस, गटाचा आहेस, तटाचा आहेस याचा विचार न करता त्याचं काम कुठलं आहे ते काम मार्गस्थ लावण्यामध्ये त्यांना आनंद वाटायचा. किंवा एखाद्या कार्यकर्त्यामध्ये भांडणं लावणे, कार्यकर्त्यांच्यामध्ये दोन कार्यकर्त्यांच्यामध्ये वितुष्ट येईल अशा प्रकारची कुठलीही कृती त्यांच्याकडून होत नव्हती. असा नेता आम्हाला पुन्हा मिळणे होणार नाही. आणि त्यामुळं आमच्या Kolhapur जिल्ह्याची, विशेषतः भुदरगडची, राधानगरीची, भुदरगडची, आमच्या करवीरची फार मोठी हानी झालेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पुन्हा त्या करवीर तालुक्याला नेता आम्हाला असा पुन्हा मिळणार नाही. नेता आम्हाला तर उभा करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं सर्व कार्यकर्ते असे हवालदिल झालेले आहेत. पी एन साहेबांच्या निधनामुळे जी मोठी पोकळी निर्माण झालेली आहे ते पोकळी कधी भरून येणार नाही ही जरी गोष्ट खरी असली तरीसुद्धा पी एन साहेबांना आपण वास्तवता ही लक्षात घेऊन त्यांचे जे दुःखद निधन झाले त्यांना आम्ही कृतज्ञतापूर्वक श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज साहेब आमच्यातून निघून गेलेले आहेत, पण त्यांची कामाची पद्धत किंवा ते त्यांचं जे काम आजपर्यंतचं आहे हे कधीही आम्ही जोपर्यंत जिवंत असू तोपर्यंत आमच्या मनातून जाणार नाही. एवढ्या स्थिर स्वरूपात त्यांनी काम केलेलं आहे. कार्यकर्ते हेरणे, त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांना सन्मान देणे आणि त्यांच्याकडून काम करून घेणे आणि त्यांना त्या आपल्या कार्यातून निष्ठा शिकवणे असे कार्यकर्ते साहेबांनी तयार केले. आणि त्यांनी जे आमच्यावर जे संस्कार केले, राजकीय संस्कार किंवा जे समाजात कसं वागायचे संस्कार, हे संस्कार घेऊनच आम्ही निश्चितपणे पुढं त्यांचं जे का कार्य आहे ते कार्य करत राहू, ही त्यांना आम्ही श्रद्धांजली समजतो.
गेले छत्तीस वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असताना पी एन पाटील साहेबांनी माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना शासकीय, निमशासकीय आणि सहकारामध्ये अनेक ठिकाणी नोकऱ्या देऊन आमच्या सर्वांच्या आयुष्याचं कल्याण करण्यामध्ये त्यांनी घेतलेली भूमिका व आम्हाला पायावर उभा करत असताना त्यांनी आमच्या पाठीमागं ठेवलेला वरदहस्त हा खऱ्या अर्थानं आमच्यासाठी तो आधारवड बनून त्यांनी हे जे काम केले हे न विसरणारं काम आहे. पी एन पाटील साहेबांनी सहकारात काम करत असताना अनेक संस्था उभा करून माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना सहकारात सुद्धा नोकऱ्यामध्ये मिळवून देऊन त्यांच्यासाठी केलेलं काम हे खऱ्या अर्थानं उल्लेखनीय काम आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पी एन पाटील साहेबांनी दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझी जुळती अशा पद्धतीची पी एन पाटील साहेबांच्या प्रती आमची भावना सतत ते आमच्यासाठी आधारस्तंभ होते अशा पद्धतीची राहील.
आदरणीय आमचे नेते आमदार पी एन पाटील साहेब यांचं आकस्मिक असं दुःखद निधन झालं.
आणि या जिल्ह्यानं एक तत्वनिष्ठ असं व्यक्तिमत्व, नैतिक अधिष्ठान असणारं व्यक्तिमत्व गमावलं. तत्वनिष्ठता म्हणजे काय याचं उत्तम असं उदाहरण महाराष्ट्राला आणि जिल्ह्याला देणारं व्यक्तिमत्व म्हणजे पी एन पाटील साहेब. या जिल्ह्यामधल्या राजकीय नेत्यांना नैतिक राजकारण कसं करायचं याचं वस्तुपाठ घालून देणारं एक व्यक्तिमत्व, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बळ देणारं व्यक्तिमत्व आणि गोरगरिबांच्या समस्या सोडवणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरपलेलं आहे.
माननीय पी एन पाटील साहेब यांचे तेवीस तारखेला दुःखद निधन झाले. ते आपल्याला सोडून निघून गेले. याबद्दल सर्व जनतेच्या मनामध्ये व युवा पिढीमध्ये एक अत्यंत दुःखद घटना घडली असून यामध्ये त्यांचा युवा पिढीला असेल किंवा सर्वसामान्य जनतेला असेल मोठा आधार होता. सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी ते ठामपणे उभे होते. तसेच जिल्ह्यामधील काँग्रेस वाढवण्यासाठी अत्यंत सिंहाचा वाटा त्यांचा होता. काँग्रेस त्यांनी रुजवली, वाढवली. तसेच आजपर्यंत झालेल्या सर्व इलेक्शनमध्ये त्यांनी पूर्ण एक संघ ताकदीने काँग्रेसला साथ दिली व काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केला व जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी विविध उद्योग असतील, संस्था असतील, गोकुळसारखी संस्था असेल, यामध्ये त्यांनी मोलाचे कार्य करून या संस्था वाढवल्या व जिल्ह्याचा विकास केला. असा हा आपला नेता आपल्यातून निघून गेला, याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पी एन पाटील साहेब म्हणजे एक द्रष्टा नेता होता. त्यांनी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना संधी देऊन काम करण्याची संधी दिली आणि तेवीस मे दोन हजार चोवीस हा करवीरच्या इतिहासातला काळा दिवस म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी जिल्हा बँक, गोकुळ दूध संघ, राजीवजी सूतगिरणी आणि दादा बँक, निवृत्ती संघ या माध्यमातून अनेक तरुणांना तरुणांच्या हाताला काम देण्याचं प्रयत्न त्यांनी केला. आणि ते जरी आज आपल्यात नसले तर ते विचाराने कायम आमच्यात असणार आहेत.
गेली तीस वर्ष पी एन साहेबांच्या म्हणजे आमचे महादेवराव mahadik साहेब यांच्या अनुषंगानं त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो. बघितलं आहे की शब्दाला पक्का असणारा असा हा नेता आणि कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याचं की त्यांना आपला वेळ घालवायचा नाही, फक्त फोन करायचा आणि काय काम आहे ते फोनवर सांगायचं आणि त्याचं ते काम झालेलं असायचं. अशा पद्धतीचा हा नेता निष्ठावंत म्हणून ज्यांनी राजकारणात अनेक दशकं कार्य केलं, काँग्रेसचं काम केलं, काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी खूप मोठं त्यांचं योगदान या Kolhapur जिल्ह्यासाठी आहे. आणि mahadik साहेबांच्या अंगुनी अनुषंगानं मी बघितलं की मला आठवतं आहे एकोणीसशे त्र्याण्णवला ब्याण्णव त्र्याण्णवला की Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन म्हणून निवड करायची होती आणि पी एन पाटील साहेबांनी mahadik साहेबांना सांगितले की माझी इच्छा आहे चेअरमन व्हायची. आणि दोस्ती कशी असावी की त्याच्याही पुढं जाऊन महादेवराव महाडिकांनी नुसतं ऐकायचा अवकाश की mahadik साहेबांनी पी एन साहेबांना एक वर्षाचं नाही तर पाच वर्षे पी एन साहेब तुम्हीच चेअरमन असणार असं सांगितलं. आणि mahadik साहेबांनी आपल्याला पाच वर्षासाठी चेअरमन केलं आहे हे लक्षात ठेवून Kolhapur जिल्ह्याच्या इतिहासामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय पी एन साहेबांनी घेतले के डी सी बँकेच्या माध्यमातून की पीक कर्जाच्या संदर्भात असेल, मध्यम मुद मुदतीच्या कर्जाच्या संदर्भात संदर्भात असेल, शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या ट्रॅक्टरच्या किंवा अनेक अनुषंगानं त्यांना शेतकऱ्यांच्या संबंधानं त्यांनी कर्ज पुरवा पुरवठा करण्याचा प्रयत्न केला अतिशय कमी टक्के व्याजदरात. आणि त्यांच्याच काळात मला वाटतं शेतकऱ्यांना कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी व्हावी म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये खूप सगळ्यात मोठा आवाज उठवला आणि तेही मंजूर करून घेतलं शासनाकडनं. तर अशा पद्धतीचं शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा असा नेता होता. आणि आप आज या ठिकाणी मी त्यांना त्यांच्या दुःखात सहभागी आम्ही आहोत. आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो का एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून.
मी पी एन साहेबांच्या संग चोवीस तासातलं अठरा तास नेहमी सकाळ संध्याकाळपासून घरी झोपून जाणारा मी कार्यकर्ता. माझ्या वतीने भावागतीने प्रेम केलं, कार्यकर्ता म्हणून कधी प्रेम केलंच नाही. आणि हृदय असणारा आणि गोरगरिबाचा संसार फुलणारा, नोकरीदारातून प्रत्येकाला बोलवून घेऊन, व्यक्तिगत बोलवून घेऊन त्यांचे संसार फुलणारा नेता मी आधी ब बघितला नाही. आणि हृदय असणारा माणसाला वाटतो साहेब कसा आहे, ज्यावेळेला माणूस आपण जवळ जातो आहे त्यावेळेला त्या माणसाचं हृदय कळते आपल्याला. त्या हृदयानं कळत असताना सम समाजाचे कुठल्याही मोठा बारीक नाही, सामान्य माणसाला न्याय द्यायचा त्यानं काम केलं, एवढी त्यांना भाव भावनिक श्रद्धांजली वाहतो.
पी एन साहेब आणि माझे एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून संबंध आहेत. अगदी लहानपणापासून आम्ही दोघे मित्रत्वाचा आणि नातेवाईकांचा संबंध आमचे आहे. के डी सी बँकेला ज्यावेळी पहिल्यांदा संचालक झाले त्यापासून त्यांचा आणि माझा संपर्क वाढत राहिला. त्यानंतर ते चेअरमन झाले. चेअरमनच्या काळामध्ये मी त्यांच्या केबिनमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसत राहायचं. काय भागातल्या माणसांची कामं असू दे, काय असू दे, मी त्यांना सु सुचवत जायचं. त्यानंतर आमदारकीच्या काळातसुद्धा मी त्यांच्यासोबत होतो. एकूण चार वेळा त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांनी कधीही पक्षाशी गद्दारी केली नाही. दोन वेळाच ते फक्त निवडून आले. माझे फॅमिली प्रॉब्लेम असू दे किंवा माझ्या मित्रांचे प्रॉब्लेम असू दे, काय फोनवर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. कोरोनाच्या काळातसुद्धा त्यांनी मला अधिकार दिला होता की बाबा तानाजी, तू कुणाच जे तुझा पेशंटचा फोन आला तर तू माझं नाव वापर, काय वापर, तुला मी काही विचारणार नाही. फक्त आपला पेशंट, आपला भागातला माणूस तयार झाला पाहिजे. डॉक्टरांशी तू डायरेक्ट बोल, त्यांना सांगायचं की पी एन साहेब स्वतः बिल भरणार आहे आणि तू बिल कमी करून घे. तू त्यावेळी जर पैसे वापरले तर तुला पण पैसे नंतर देतो, पण कोरोनाचा पेशंट आपला वाचला पाहिजे. एवढी त्यांची माझी चांगली भावना होती.
कैलासवासी पी एन पाटील साहेब ही व्यक्ती नसून एक विचार होता. तत्वावर निष्ठा असलेला विचार, गांधी घराण्यावर प्रेम करणारा विचार, काँग्रेस पक्षावरती असणारा विश्वास आणि पक्षावरती प्रेम करणारा विचार, आणि या सर्व गोष्टींमुळे पी एन पाटील साहेबांचा गेल्या तीस वर्षामध्ये Kolhapur च्या राजकारणामध्ये इतका अफाट कार्यकर्ता संच तयार झाला होता. त्यांचा राजकारणातला आणि सहकारातला अभ्यास इतका दांडगा होता की जिल्ह्यामध्ये कुठलीही निवडणूक लागली तरी आमदार पी एन पाटील साहेब ज्या बाजूने त्या बाजूने त्या निवडणुकीचा निकाल विजयी असायचा. खरोखरच त्यांच्या या आकस्मिक निधनामुळे Kolhapur जिल्ह्याला एक फार मोठा धक्का बसलेला आहे. परंतु आज जरी ते आपल्यामधून निघून गेले असले तरी त्यांचे विचार आणि आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम हे सदैव जिवंत राहील. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती दो अशा प्रकारची प्रार्थना मी करतो.
कैलासवासी आमदार पी एन पाटील साहेब यांना श्रद्धांजलीपर आठवण हा विशेष कार्यक्रम आम्ही सादर केला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार पी एन पाटील साहेबांच्या स्मृतींना आम्ही उजाळा देण्याचा छोटासा प्रयत्न केला. आमदार पी एन पाटील साहेब यांना Channel B परिवार आणि mahadik परिवाराच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.